महाराष्ट्राच्या राजकारणात पवार कुटुंबाचा आजही एक वेगळा दबदबा आहे व याच पवार कुटुंबांमधील युवा नेतृत्व म्हणजेच रोहित पवार यांनी दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे राम शिंदे यांचा पराभव केला. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जोरदार तयारी करत भूमिपुत्राचा नारा देत शिंदेंनी रोहित पवारांच्या विरोधात डावपेच टाकले. मात्र नशिबाने साथ दिली नाही व परतही शिंदेंना पराभवाला सामोरे जावे लागले. विधानसभा निवडणूक संपली, मात्र पराभवाची ती खदखद शिंदेंच्या मनामध्ये सलत राहिली व यामध्ये एंट्री झाली ती अजित पवारांची. आपल्या पराभवाला अजित पवार हेच जबाबदार असल्याचे शिंदेंनी वारंवार बोलून दाखवले व यातच एका नुकत्याच झालेल्या कार्यक्रमामुळे शिंदे विरुद्ध पवार हा वाद आता वाढण्याची शक्यता आहे. यातच फडणवीसांचे विश्वासू असलेले शिंदेंनी थेट याबाबत फडणवीसांकडे देखील तक्रार केली. तर नेमकं हे प्रकरण काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. karjat jamkhed हा भाजपचा बालेकिल्ला समजला जातो. भाजपचे पक्षनिष्ठ अशी ओळख असलेले राम शिंदे याच मतदारसंघातून निवडून आलेले, तसेच मंत्री देखील झाले होते. मोठा राजकीय अनुभव असलेले शिंदे यांच्यासाठी दोन हजार एकोणावीसची निवडणूक ही सोपी अशीच होती, कारण नौके असलेले रोहित पवार हे त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार होते. नौके जरी असले तरी मात्र शरद पवारांच्या तालमीत तयार झालेले रोहित पवार यांना घरातूनच राजकारणाचे बाळकडू मिळाले. यामुळे रंगतदार व प्रतिष्ठेची बनलेल्या या दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत पवार यांनी राम शिंदे यांचा पराभव केला व खऱ्या अर्थाने राम शिंदे विरुद्ध रोहित पवार यांच्यामध्ये संघर्षाची वाट पेटली गेली. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवाचा बदला घेण्यासाठी राम शिंदेंनी जोरदार तयारी केली. भूमिपुत्राची टॅगलाईन हाती घेत बारामतीच्या पार्सल म्हणत रोहित पवार यांना डिवचण्यास सुरुवात केली. विजयाचा विश्वास असलेले शिंदेंनी पवार यांना राजकीय डावपेच आखत खिंडीत गाठण्यास देखील सुरुवात केली. अखेर निवडणूक झाली व निकाल देखील जाहीर झाला व पुन्हा एकदा काहीशा मताच्या फरकाने शिंदे यांचा पुन्हा पराभव झाला व रोहित पवार यांनी पुन्हा एकदा आपण वरचढ असल्याचे दाखवून दिले. अजित पवार आणि रोहित पवार कराडमधील एका कार्यक्रमामध्ये समोरासमोर आले. यावेळी अजित पवार यांनी रोहित पवारांना ढाण्यात थोडक्यात वाचलाच, माझी सभा झाली असती तर काय झालं असतं, असं अजित पवारांनी रोहित पवारांना मिश्किल टोला लगावला. विधानसभा निवडणुकीवेळी अजितदादांची सभा कर्जत जामखेडमध्ये झाली असती तर निकाल वर खाली झाला असता, अशी खुद्द कबुली रोहित पवारांनी दिली. यामुळे रोहित पवारांना अजितदादांची साथ असल्याचं देखील वारंवार बोललं गेलं. यावरूनच आता राम शिंदे ही आक्रमक झाले. त्यांनी याबाबत वरिष्ठांकडे तक्रार देखील केली आहे. शिंदेंचा पराभव झाला, मात्र पक्षाशी एकनिष्ठ असलेले राम शिंदे यांचे भाजपने पुनर्वसन केले. शिंदे यांना विधान परिषदेचे सभापतीपद देण्यात आले. शिंदे पवार हा वाद संपला असे चित्र असताना परत एका कार्यक्रमामध्ये अजित पवारांच्या वक्तव्याने या वादाला सुरुवात झाली. अजितदादा गावकीचा विचार करताना भावकीला मात्र विसरले असं वक्तव्य रोहित पवारांनी केले आणि त्याला प्रत्युत्तर देताना अजित पवार म्हणाले, भावकीकडे लक्ष दिलं म्हणून आमदार झालास, आपण बॅलेट पेपरवर निवडून आलो आहोत असं देखील पवार म्हणाले.
अजितदादाच्या सहकार्याने रोहित पवार आमदार झाले असंच यातून वारंवार अधोरेखित झाले. यामुळे शिंदेंनी देखील आपली नाराजी ही वेळोवेळी जाहीर केली. यावर आता राम शिंदेंनी बोलताना म्हटले की अजित पवार असे वक्तव्य करून सातत्याने मला टॉर्चर करण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे या बाबतीत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी याबाबत योग्य तो निर्णय घ्यावा. अजित पवार हे वक्तव्य सातत्याने पुन्हा पुन्हा करून शिळ्याकडीला ऊत का आणतायत असा सवाल राम शिंदेंनी केला. तसेच राजकीय सारीपाटात मी बळी ठरलोय, अजित पवार यांनी हे वारंवार बोलून दाखवले आहे, त्यामुळे यावर मी भाष्य केले. कौटुंबिक कलह दरम्यान काही करार झाले, त्याचे प्रत्यय कर्जत जामखेडमध्ये जाणवला, अशा शब्दात राम शिंदेंनी अजित पवार यांच्याबाबत आपली नाराजी ही उघडपणे जाहीर केली. दरम्यान यावर आता येणाऱ्या काळामध्ये काय राजकीय पडसाद पडतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसे आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
मी आता पत्रकार डायलॉग आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.